Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
घेरडी तालुका सांगोला ग्रामपंचायतीच्या दोन महिला सदस्यांना सलग 6 महिन्यांपेक्षा जास्त कालावधी ग्रामपंचायतीच्या सभांना गैरहजर राहिल्यामुळे अपात्र ठरवण्यात आले. हा आदेश प्रशासक तथा मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सोलापूर यांच्या न्यायालयात पारित करण्यात आला. ग्रामपंचायत घेरडी येथील सदस्य अश्विनी भाऊसो यमगर आणि सविता भीमराव बुरंगले या 31 ऑगस्ट 2024 ते 27 मे 2025 तसेच 30 मे 2024 ते 27 मे 2025 या कालावधीत सलग 180 दिवसांपेक्षा जास्त सभांना गैरहजर राहिला होता. या कालावधीत कोणतीही रजेची विनंती किंवा ग्रामपंचायतीची परवानगी न घेतल्यामुळे ते अपात्र ठरले असल्याचं आदेशात नमूद करण्यात आलंय. या संदर्भात दाखल तक्रारीनुसार गटविकास अधिकारी, पंचायत समिती सांगोला यांनी चौकशी करून अहवाल जिल्हा परिषदेला सादर केला होता. त्यानंतर सुनावणी घेऊन अंतिम आदेश देण्यात आला. जिल्हा परिषद उपमुख्य कार्यकारी अधिकारी सूर्यकांत भुजबळ आणि प्रमुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर यांनी केलेल्या आदेशानुसार सदर दोन्ही सदस्यांचं सदस्यत्व आदेशाच्या दिनांकापासून रद्द झालं असून ग्रामपंचायत सदस्य म्हणून त्या राहणार नाहीत, असं स्पष्ट करण्यात आलंय.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Kirnoday News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.